नमस्कार. देवेंद्र फडणवीस यांची केंद्रात वर्णी लागणार. भाजपामध्ये एक पद एक व्यक्तीचा फॉर्म्युला असल्यामुळे आणि भाजपाचे विद्यमान अध्यक्ष जे पी नड्डा यांच्याकडे आरोग्यमंत्री पदाची धुरा असल्यामुळे लवकरच नवा अध्यक्ष निवडण्यात येणार आहे. मात्र नवा अध्यक्ष हा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या विश्वासातील, तर दुसरीकडे त्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जवळचा देखील असावा, म्हणून या शर्यतीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नाव सर्वात पुढे असल्याचे सांगितले जात आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सहपत्नीक भेट घेतल्यामुळे फडणवीस लवकरच अध्यक्षपदावर विराजमान होणार असल्याच्या चर्चांनी मोठ्या प्रमाणात वेग धरला आहे. जर फडणवीस यांची अध्यक्षपदी वर्णी लागल्यास नितीन गडकरी यांच्यानंतर अध्यक्षपदी विराजमान होणारे फडणवीस हे महाराष्ट्रातील दुसरे नेते ठरणार आहे. दोन हजार चौदा पासून राज्यात भाजपाचे सरकार आणण्यासाठी फडणवीस यांनी केलेल्या कूटनीती आणि रणनीतीचा भाजपला विशेष फायदा झाला होता. दोन हजार एकोणीस मध्ये देखील भाजपने निर्भळ यश मिळवलं होतं. मात्र दोन हजार चोवीस मध्ये भाजपाला यश मिळवता आले नव्हते. त्यातच फडणवीस यांनी सत्तेतून बाहेर पडत आपल्या पक्ष संघटनेत काम करण्याची इच्छा असल्याचे देखील बोलून दाखवले होते. मात्र भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांच्या मनात फडणवीस यांच्यासारखा कूटनीती, चाणक्य आणि अभ्यासू व्यक्ती इतर दुसरा नसल्यामुळे फडणवीस यांची अध्यक्षपदावर वर्णी लागण्याची शक्यता आहे. फडणवीस आतापर्यंत भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाच्या कसोटीवर खरे उतरले आहेत. लोकसभा निवडणुकीत अपेक्षेनुसार भाजपाला यश मिळाले नाही, त्यामुळे राजीनाम्याची तयारी देखील फडणवीसांनी दर्शवली होती. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सहकुटुंब भेट घेतल्यानंतर त्यांचे सुगीचे दिवस आल्याची चर्चा भाजपाच्या गोटात रंगली आहे. देवेंद्र फडणवीस हे भाजपच्या अध्यक्षपदासाठी सर्वात योग्य व फिट उमेदवार मानले जात आहे, कारण त्यांचे केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहा यांच्याशीच चांगले संबंध नाहीत, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघालाही त्यांच्या नावावर कोणताही आक्षेप नाही. सरसंघचालक मोहन भागवत यांच्याशी त्यांचे खूप चांगले आणि जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यामुळेच देवेंद्र फडणवीस यांची केंद्रात भाजपाच्या अध्यक्षपदी वर्णी लागण्याची दाट शक्यता वर्तविली जात आहे.